जी सी पी एकशे चौदापासून जी सी पी एकशे आठ, एकशे तेरा, बारा, अकरा, दहा, नऊ, सी एच चारशे नव्याण्णव ते चारशे सत्याहत्तर प्लस बावीस किलोमीटरची ही अपडेट. मोहोळ तसं जास्त फॉलोअपला नव्हतं, पण लांबोडीच्या शिरापूरचा फॉलोअप असेल किंवा तर आज ही पहिल्यांदा जी सी पी दाखवतो तुम्हाला आणि सी एच परत दाखवतो. ऑलरेडी सर्वे झाला आहे, ह्याच्यासाठी सारखं सांगायचं, पडताळणी करा, फेरपडताळणी करा, समज गैरसमज निघून जाऊन वस्तुस्थिती काय आहे ती समोर येईल. तर सर्वे मोहोळच्या जवळ किती झाले, काय झाले. जी सी पी एकशे चौदा, तेरा, बारा, अकरा, दहा, नऊ आणि हा पुढं आठ, म्हणजे एकशे चौदापासून एकशे आठचे जी सी पी पॉईंट आहेत एकीकडे आणि सी एच आहेत एकीकडे. आठवतंय का? सारखं सांगायचं, सी एच चारशे नव्याण्णवपासून चारशे सत्याहत्तरपर्यंत की स्थानिक लेवलला फेरपडताळणी करा, तिथल्या लोकांचे समज गैरसमज सगळे दूर व्हावेत एवढीच इच्छा. काय घेऊ पहिल्यांदा, चायनीज घेऊ का जी सी पी घेऊ? जी सी पी घेतो, कारण टेक्निकल चार साडेचार किलोमीटरवरचा तो एक भाग होता. आशा करतो की तुम्हाला तिथं त्याचे पुरावे मिळावेत. हे जे काही समज गैरसमज नाही का, कॉल फ्लो जो होता, पाटकुळ असेल, सौंदणे असेल, आडेगाव असेल किंवा तांबोळे असेल, ह्या पंचक्रोशीत जी सी पी एकशे चौदापासून जी सी पी एकशे तेरा, जी सी पी एकशे बारा, जी सी पी एकशे दहा, जी सी पी एकशे नऊ, इथं एकशे आठ. क्लोजअप घेतो आहे, काळजी करू नका. पहिल्यांदा एक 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 समज गैरसमज निघून जातील. हे मधोमध मोहोळ, तरी मी विचार करायचो की एवढं का मोहोळचं मोहोळ. वैयक्तिक मी बोलताना सांगायचो की मोहोळ शक्यतो टाळायचा प्रयत्न करायचो मी, पण आता काय अपरिहार्यता म्हणून बऱ्याच जणांच्या हे चारशे नव्याण्णव चायनेज ह्या बाजूने चायनेज आहे. हे पंढरपूर रोड असेल किंवा पुणे रोड असेल, इथला हा इंटरचेंज लक्षात येत आहे का? आता परत एका फ्रेममध्ये परत येऊ. चायनीज क्लोजअपमध्ये दाखवतो, सी एच क्लोजअपमध्ये दाखवतो, म्हणजे तुमचे समज गैरसमज दूर होऊन वस्तुस्थिती जी काय आहे आत्ताच्या सर्वेमध्ये ते तुमच्या लक्षात येईल. अजून खोलात जाऊ नका, लांबोटी म्हणा किंवा ह्याही मार्गिकेच्या फार लांबपर्यंतचे सर्वे झालेले आहेत. ठीक आहे, सद्विवेक बुद्धीने वस्तुस्थिती स्वीकारायचा प्रयत्न करा. माझा काय अट्टास नाही आहे, माझं काम एकच आहे की तुम्हाला सद्य परिस्थितीला समोर आणणं. ही जी सी पी लाईन आहे. जी सी पी लाईन तिचं तांत्रिक महत्त्व हे फक्त संकल्पित रेषांसाठी एकशे तेरा. त्यामुळे समज गैरसमज जे आहेत ते दूर होत. एकशे बारा, एकशे अकरा, एकशे दहा, एकशे नऊ, एकशे आठ. दिवाळीच्या दरम्यान आणखीन अलीकडून सर्वे झाला होता, लांबोटी, शिरापूर वगैरे. घोकत बसू नका, जे आहे ते आजची वस्तुस्थिती ही वेगळी आहे, ते स्वीकारायचा प्रयत्न करा. आता हे चारशे नव्याण्णव चायनीज ह्या बाजूचं क्लोजअपमध्ये दाखवतो थोडं. आडेगाव आणि तांबोळीच्या मधून चारशे सत्त्याण्णव, चारशे शहाण्णव, चारशे पंच्याण्णव, चारशे चौऱ्याण्णव. नेटवर्क स्पीड झिरो आहे. चारशे ब्याण्णव, एक्क्याण्णव, नव्वद, एकोणनव्वद, अठ्ठ्याऐंशी, चारशे अठ्ठ्याऐंशी प्लसला इंटरचेंज पुणे सोलापूर रोडला. चारशे सत्त्याऐंशी, चारशे शहाऐंशी, चारशे पंच्याऐंशी, चारशे चौऱ्याऐंशी, चारशे त्र्याऐंशी, चारशे ब्याऐंशी, चारशे एक्क्याऐंशी, चारशे ऐंशी, चारशे एकोणऐंशी, चारशे अठ्ठ्याहत्तर आणि चारशे सत्त्याहत्तर. चायनीज तर इक्विव्हॅलंट मोहोळच्या पूर्व आणि पश्चिमेपासून तंतोतंत जुळवू शकतात, पण वस्तुस्थिती ह्या दोन्हीपेक्षाही थोडीशी वेगळी आहे. जिथं सर्वे झालेला आहे, डिमार्केशन झालेलं आहे, ते जाणत आहेत.
यामुळं मी नेहमी म्हणायचो G C P point C एचचं relation काय तुमच्या भागामध्ये जी सी पीचं आणि सी एचचं म्हणजे गुणोत्तर किती येतं आहे. हा अभ्यास दिलेला होता, हा नेहमीच मिसिंग होता, त्या अनुषंगाने हा पाठपुरावा. आणि नेहमी सांगायचो की सी एच आणि जी सी पी, तर जी सी पी हे लाईनीच्या कुठल्या बाजूला आहेत. आता हे एक लाल लाईनीवरती आहे आणि एक लाल लाईनीच्या दुसऱ्या बाजूला. ठीक आहे, तर हे देखील पडताळणी करून पहा. आणि हे सगळं तुम्हाला फक्त पंचक्रोशीत काहीतरी होणार आहे यासाठी आणि सद्य परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी शेतामध्ये जा आणि तिथं ठिय्या मांडून बसा, स्थानिकला व्हायरल करा, परगावी असणाऱ्यांना सांगा. हे सदोदित सांगत होतो. जे जागेवरती आहेत त्यांना आज माहिती आहे की तांबोळे आणि आडळ गावच्या ज्या अलाइनमेंट दिलेल्या आहेत त्याच्या लाल लाईनीपासून, पिवळ्या लाईनीपासून किंवा हिरव्या लाईनीपासून आत्ता डिमार्केशन कुठं चालू आहे किंवा काय आहे. आशा करतो एकंदरीतच पडताळणी फेरपडताळणीद्वारे जुळवाजुळव करण्यात बऱ्यापैकी समज दूर गैरसमज दूर करण्यात आपण जी काय वस्तुस्थिती आहे ते समोर ठेवू शकलेलो आहे. बाकी जे काय आहे शेतात जावा. आजचे एकशे चौऱ्याऐंशी ते एक चैनेच्या अनुषंगाने चार पाच व्हिडिओ शेवटी मुद्दाम मोहोळचा केला, थोडीशी पूर्व पश्चिमची तफावत होती म्हणून.
पडताळणी, फेरपडताळणी, समज गैरसमजातून वस्तुस्थिती आणि स्थानिक लेवलला जे काही आज सर्वेक्षण चालू आहे, सीमांकन चालू आहे, त्या अनुषंगाने एक वस्तुस्थिती समोर ठेवायचा प्रयत्न. Spur connectivity, interchanges, wayside amenity याचे व्हिडिओ आपण केलेलेच आहेत. हे अशी मोहोळची तफावत एकशे आठ जी सी बीपासून एकशे चौदापर्यंतची, चायनीज चारशे सत्त्याहत्तरपासून चारशे नव्याण्णवपर्यंत बावीस किलोमीटरची. आशा करतो स्थानिक लेवलला हजर राहाल, सर्वेक्षणात मदत कराल आणि जी काय वस्तुस्थिती समोर येईल ती स्वीकाराल देखील. आपल्याला काय कोणाची भंबेरी वगैरे उडवायची नाही आहे, फक्त पडताळणी, फेरपडताळणी आणि वस्तुस्थिती काय आहे ज्यातून समज गैरसमज दूर व्हावेत एवढीच आशा.
वसमत तालुक्यामध्ये आज बातमी झाली. ठीक आहे, हिंगोली असेल, नांदेड असेल, परभणी असेल, कसं आहे, स्थानिक वृत्तपत्रांनी बातमी दिली म्हणजे थोडंसं विश्वासार्हता वाढते. तरी सर्व पत्रकार बंधूंना विनंती आहे की स्थानिक वृत्तपत्रांमध्ये बातमीचा अट्टाहास धरावा, जेणेकरून लोकांची विश्वासार्हता वाढून ते जमिनी विकण्यापासून परावृत्त होतील आणि काही कारणाने जर का.